काल एक प्रश्न आला की ध्रुवतारा नेहमीच उत्तरेला असतंय असं मी सांगितलंय आणि त्यामुळं दिशा ओळखण्यासाठी त्याचा उपयोग करतात. पण वाळवंटात असताना ध्रुवताराच नाही सापडला तर दिशा कशी ओळखणार? बरं झालं विचारलं, सांगतो. आता तुम्ही कधी वाळवंटात किंवा समुद्रात हरवणार नाही, पण कधी जर रात्री ट्रेकिंगला गेलात तर ह्या व्हिडिओची गरज पडेल, त्यामुळं सेव्ह करून ठेवा असं सांगेल मी. Welcome to Astronomy 101 series, जिथं आपण युनिव्हर्स एक्सप्लोअर करतोय one episode at a time. ध्रुवतारा locate करायची प्रोसेस एकदम सोपी. मागच्या व्हिडिओमध्ये मी ज्या कॉन्स्टिलेशन्सबद्दल बोललो होतो त्यातलं पहिलं कॉन्स्टिलेशन बिग डिपर, ती आधी तुम्हाला शोधावं लागेल. एवढ्या मोठ्या ताऱ्यांमध्ये एकटा तारा शोधणं अवघड आहे, पण ग्रुप लगेच सापडून जाईल, बरोबर ना? हे बिग डिपर म्हणजे सप्तर्षी सापडला की त्यातल्या ताऱ्यांना आपण आधी नंबर देऊ, 1 ते 7. आता करायचं काय, त्या सप्तर्षीकडे हात करायचा आणि एक विधभाराचं अंतर घ्यायचं. कुठून? 6 नंबरपासून 7 नंबरपर्यंत जी लाईन जाते तिलाच पुढे एक्सटेंड करायचं आणि एक विधभाराच्या अंतरावर तुम्हाला नॉर्थ स्टार भेटून जाईल. किती सोपं आहे बघितलं ना? Now it doesn't matter की बिग डिपरचं तोंड कुठं आहे, कारण ध्रुव ताऱ्याची पोझिशन फिक्स आहे आणि हे बिग डिपर त्याच्याभोवतीच गोल गोल फिरताना दिसतंय. मग आता बिग डिपर त्याच्याभोवती फिरतंय, तारे सगळे एका साईडनं उगवतात, दुसऱ्या साईडला मावळतात, सगळे जागा बदलतात. मग नॉर्थ स्टारचीच जागा फिक्स कशामुळे आहे? बघू पुढच्या भागात.